नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आम्ही आज चाललेलो आहे अष्टविनायकामधल्या तिसऱ्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी, ज्याचं नाव आहे सिद्धिविनायक. तर मंडळी, सिद्धिविनायक हा गणपती सिद्धटेक या गावामध्ये वसलेला आहे. सासवडपासून अंदाजे दोन तासाच्या अंतरावर सिद्धटेक हे गाव वसलेलं आहे. तर आम्ही आता चाललेलो आहे सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी. तर मंडळी, जास्त वेळ न घालवता सुरू करूया आपल्या या प्रवासाला. तर मंडळी, मस्त असं हिरवागार निसर्ग आजूबाजूला आहे आणि पावसाची पण रिपरिप चालू आहे. अतिशय सुंदर वाटतंय प्रवासादरम्यान. तर मंडळी, आता आपण लागलेलो आहोत पुणे हायवेला, पुणे सोलापूर हायवेला, आणि ट्रॅफिक एवढं काही जास्त वाटत नाही आता सध्या, तर त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम नाही, आपण वेळेत पोहोचणार आहोत. ईश्वरीला थोडी भूक लागली होती, तर त्याच्यामुळं वडापाव घेतलाय, पण गाडीमध्येच घेतला, कारण परत पुढं जायला आपल्याला वेळ व्हायला नको, म्हणून गाडीमध्येच आम्ही पार्सल घेतलाय वडापाव. ईश्वरी, करा एन्जॉय, चला. मंडळी, तुम्हाला दिसत असेल की पुढं पाचशे मीटरवरती टोल नाका आहे, पण टोल नाका आपल्याला लागणार नाही, कारण आपण दौंडवरून जाणार आहे. लेफ्टला दौंड पाटस रोडला आपण लेफ्ट घेणार आहे. तर मंडळी, आता आपल्याला इकडे लेफ्ट घ्यायचं आहे. सिद्धटेक अठ्ठावीस किलोमीटर दिसते. तर मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहोत सिद्धटेक या गावी आणि तुम्ही बघू शकताय ब्रिजला पाणी नदीचं टच होतंय, मस्त वाटतंय. या बाजूला बघा तुम्ही, वा मस्तच. या बाजूला आपण पार्किंग करू शकतो गाडी.
देवांश काय धर, धर. तर मंडळी, अशा रीतीने आपलं दर्शन झालेलं आहे सिद्धिविनायकाचं आणि खूप आनंदानं आम्ही हे दर्शन घेतलं, खूप छान वाटलं. खरं तर दर्शन घेऊन खूप आनंद झालाय आणि आता आम्ही परतीचा प्रवास सुरू करतोय. मंडळी, जाता जाता आम्ही भुलेश्वरचं दर्शन घेऊन जाणार आहे. भुलेश्वर मंदिरामध्ये आता आम्ही चाललोय. तुम्ही या बाजूला बघू शकताय, या डोंगरावरती मंदिर आहे. खूप प्राचीन मंदिर आहे. तुम्ही पण एकदा इथं व्हिजिट करायला पाहिजे. खूप छान प्राचीन मंदिर आहे हे. देवांश हम्म. काय? हो. हम्म.
तर मंडळी, अशा पद्धतीनं आमची फॅमिली ट्रिप कंप्लीट झाली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कॉमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.